मागील काही वर्षांपासून राज्यामध्ये अनेक आजार हे अंमलात आलेले आहेत. आजारांमुळे अनेकांना त्रस्त राहावं लागत आहे, उपचार वेळेवर मिळत नाही, त्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. या सगळ्याची दखल घेत मुख्यमंत्री सहाय्यता निधी हे कक्ष निर्माण करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी हे कक्ष जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आता सध्या कार्यरत करत आहेत आणि याच कक्षाचे प्रमुख Rameshwar Naik सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आता थेट बातचीत करणार आहोत. खरं तर गरजूंना असेल किंवा एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर राज्याच्या विविध भागांमध्ये असे नागरिक आहेत, त्यांच्यापर्यंत मदत जी आहे ती पोहोचत नाही, वैद्यकीय मदतीला त्यांना मुकावं लागतं. मात्र हे जे माध्यम आता आपण निर्माण केलेलं आहे यामधून त्यांच्यापर्यंत थेट आता मदत पोहोचते. कशा प्रकारे ही मदत आहे, मुळात म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष हे कशा प्रकारे काम करतं, काय सांगा?
खरं तर 2014ला तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची स्थापना केली आणि आपण ज्या गेल्या कालखंडात त्याचा आलेखही पाहताय आणि पुन्हा तेच या ठिकाणी मुख्यमंत्री झालेत आणि ह्या मुख्यमंत्री सहायता निधीला व्यापक स्वरूपात गरीब आणि गरजू रुग्णापर्यंत मदत गेली पाहिजे आणि त्यांच्यावर जे आज आजारामुळे पैशामुळे त्यांना जी वाताहत करतात ती थांबली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण पाहिलं की सध्या पुरती आम्ही जे जुने जे नियम आहेत, ज्या पद्धतीनं 20 प्रकारचे आजार, ज्यामध्ये सर्व प्रकारचे प्रत्यारोपण, त्यानंतर जॉईंट रिप्लेसमेंट, त्यानंतर कॅन्सर, त्यानंतर डायलिसिस आणि विजेचा शॉक लागून ज्या लोकांचं असतात किंवा ॲक्सिडेंटल आणि लहान मुलांच्या शस्त्रक्रिया असतील किंवा नवजात शिशूंचं आयुष्यातलं मॅनेजमेंट, असे आतापर्यंत 20 प्रकारच्या आजारांच्या या मुख्यमंत्री सहायता निधीच्या याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरं. हम्म. हम्म.
जे प्रत्यारोपण असतील त्यांना 2 लाखापर्यंत आपण या ठिकाणी मदत करतो आणि कॅन्सर आणि इतर ज्या गोष्टी असतील 50 ते 1 लाखापर्यंत त्यांची मदत होत असते.
हम्म.
आणि एक विषय आहे की काही लोक ऑनलाईनही या ठिकाणी अप्लाय करतात.
हम्म.
तुम्हाला माहीत असेल की ते ऑनलाईनमध्ये
बरोबर.
AAO.CMRF#MH@gov.in याच्यावर ते अप्लाय करतात आणि काही लोक डायरेक्ट Mantralay या ठिकाणी येतात आणि मग त्यानुसार त्यांच्या स्क्रुटिनी होते.
हम्म. हम्म. हम्म.
स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलला मदत केली जाते आणि त्यानुसार उपचार होतात.
हम्म.
अशी पद्धती अजून जुनी आहे आणि आम्ही आता सुद्धा तीच पद्धत या ठिकाणी अवलंबतोय, कारण नवीन काही प्रक्रिया आपण या ठिकाणी आणतोय आणि ते लोकाभिमुख कसं करता येईल याची रचना आपण या ठिकाणी लावतोय, त्याच्यामुळे त्या जुन्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करतोय.
हम्म. साधारणतः रुग्णालय राज्याच्या विविध भागांमध्ये आहेत, डॉक्टर वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. मात्र अशा प्रकारे हे कक्ष स्थापन करण्याचं कारण काय?
खरं तर आपण पाहिलं असेल की आजकाल लोकांना भेडसावणाऱ्या आरोग्याच्या समस्या आणि त्यासाठी संसाधनं याचं ताळमेळ घालणं हे महत्त्वाचं असतं. शासन आपल्या पद्धतीनं सर्व प्रकारचे इन्फ्रा असतील, सर्व प्रकारची व्यवस्था उभ्या करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अशाच प्रकारचे समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्या हॉस्पिटलची मदत घेऊन अशा गरीब आणि गरजू रुग्णांना किंवा ज्यांना खरंच या रुग्णालयांची गरज असते त्यांच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं असतं. म्हणून हे मुख्यमंत्री सहाय्यता निधी मला असं वाटतं की त्यासाठी जीवनदान ठरत आहे.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष साधारणतः आपण पाहायला गेलं तर हे सरकारी कक्ष आहे. सरकारी यामधून सर्व रुग्णांना उपचार दिले जातात. मात्र याच्यासाठी अप्लिकेशन कसं करायचं, म्हणजे गरजूंना ज्या प्रकारे आपण ग्रामीण भागात पाहायला गेलं तर मोबाईल यंत्रणा बऱ्याच जणांकडे नसते, त्यामुळे अशा नागरिकांसाठी जर ही कक्षाच्या माध्यमातून उपचार घ्यायचे असतील तर नेमकं ऍप्लिकेशन कसं करायचं?
खरं तर आतापर्यंत तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे खरंच की रुग्णांना एक तर मेल कसा करावा हा कळत नाही. अजून ती जुनीच पद्धत आम्ही या ठिकाणी अवलंबतो, कारण नवीन पेपरलेस या ठिकाणी करतोय. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी एक निर्देश दिला आहे की लोकांना मंत्रालयात येता कामा नये आणि आपण जी आता नवीन पद्धत, आता जुनी जी असते की काही त्या मेलवर जो मेल ID आता मी तुम्हाला सांगितला AAO.CMRF-MH@gov.in याच्यावर ते मेल करतात. किंवा काही असं असतात की माननीय देवेंद्रजीकडे असं एक लक्षात आलं की रुग्ण त्याला कधी मेल मोबाईल वापरताना कधी कळत नाही, मग तो शेवटी कुठे झेरॉक्स मशीन असेल, कुठे DTP असेल किंवा सायबर कॅफेवर जाऊन ते मेल करतो आणि तिथून मग जे आमच्या क्युरी बॅक होतात ते त्याला कळत नाही. आणि मग तो 10 दिवसांनी या ठिकाणी मंत्रालयात येतो, लाईनमध्ये उभा राहून मग आमच्याकडे इन्क्वायरी करतो, तोपर्यंत रुग्णाचा डिस्चार्ज झालेला असतो आणि मग आपण त्याला म्हणतो की तुमचं रिजेक्ट झालंय. ह्या रुग्णांचा वेळ आणि पैसा ह्या दोघी गोष्टीचं बचत व्हावं म्हणून आता माननीय मुख्यमंत्री मोदींनी आम्हाला निर्देश दिले की आपण हे पेपरलेस केलं पाहिजे आणि जिल्हा स्तरावरच मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालय जिल्हाधिकारी महोदयांकडे हे ओपन झालं पाहिजे, असं आपण या ठिकाणी करतोय.
निश्चितच ज्या प्रकारे तुम्ही आता दोन मुद्दे समोर आणलेले आहेत, एक तर पेपरलेस, सर्वसामान्य गरजू गरिबांसाठी पेपरलेसच्या माध्यमातून जर ही कक्षाचा वापर करता आला तर निश्चितच लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत मदत पोहोचेल. मात्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष करण्याचं काम हे कशा प्रकारे असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांना कसा फायदा होणार?
खरं तर पेपरलेस असं असेल की रुग्णांनी आता अपलोड करायची गरज नाही आहे. आम्ही रुग्णालयालाच पोर्टल देणार आहेत की ज्या माध्यमातून रुग्णालयच त्या रुग्णांचे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपडेट करतील आणि फक्त रुग्णाला त्याची लिंक जाईल आणि रुग्ण फक्त त्या लिंकच्या माध्यमातून त्यांचा अर्ज कुठे आहे आणि कुठे अडकला आहे, काय अडचण येते, जसं आपण एखादी पार्सल या ठिकाणी घेतो आणि त्याचं ट्रॅकिंग करतो तसं रुग्ण त्या लिंकद्वारे त्याचा स्वतःचा अर्ज या ठिकाणी ट्रॅक करेल. अशा पद्धतीने मग ती ऑनलाईन मान्यता म्हणजे रुग्णांना आज त्यांच्या अर्जावर सिव्हिल सर्जन किंवा मेडिकल कॉलेजला जाऊन सही घ्यावं लागते. मग ती घेतली की पुन्हा तो ऑनलाईन करायला एखाद्या सेंटरवर जावं लागतं. अशा खूप हेलपाट्या कराव्या लागतात. आता माननीय मुख्यमंत्री मोदींनी ऑनलाईनच्या प्रणालीद्वारे रुग्णालयालाच हे पोर्टल द्यायचं आणि रुग्णालयच हे प्रोसेस करणार. रुग्णांनी फक्त ते कागदपत्र जी आवश्यकता आहे ती त्यांच्या त्या ठिकाणी द्यायची आणि त्या माध्यमातून फक्त त्यांना मंजुरीपत्र असेल तर त्यांच्या मोबाईलवर येईल आणि काही त्रुटी असतील त्यासुद्धा त्यांना कळेल. आणि आपण एक पाहिलं की जिल्हा स्तरावर जे आम्ही कक्ष स्थापन केलं आहे त्यांचं काम असेल की रुग्ण आणि रुग्णालय यांचं समन्वय साधणं, की रुग्णाला काही अडचणी आल्या तर तो कक्ष त्या ठिकाणी करेल. आमच्याकडे फक्त वैद्यकीय सहायता निधीचा अपघात सुद्धा काही गोष्टी घडल्या त्यासाठी सुद्धा हे कक्ष मदत करणार आहे. जिथे कुठे काही कॅज्युअलिटी झाली, कुठे काही क्लायमेट प्रॉब्लेम झाला तर एक डॉक्टर त्या ठिकाणी, आमचं शासकीय डॉक्टर त्या ठिकाणी असेल, एक समाजसेवा अधीक्षक त्या ठिकाणी असेल, एक क्लर्क असेल आणि एक समन्वयक म्हणून त्या ठिकाणी ते कक्ष जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयामध्ये ते काम करेल. प्रशासनाबरोबर, जनतेबरोबर आणि ज्या घटक असतील त्यांचं समन्वयक साधणं, म्हणजे आज काही क्युरी असेल, इन्क्वायरी असेल तर डायरेक्ट Mantralay त यावं लागतं, तर न येता त्या जिल्हा स्तरावर त्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील हेच माध्यम आपले जे दूरदृष्टी नेता आपण ज्यांना म्हणतो आणि ज्यांच्यामुळे खरंच की असा नेता या Maharashtra ला लाभलेला आहे आणि मुख्यमंत्री रूपाने लाभला आहे, आदरणीय देवेंद्रजींनी ह्या विषय या ठिकाणी नेला आहे की पेपरलेस आणि जिल्हा स्तरावरच मुख्यमंत्री निधी सहायता कक्ष असं या ठिकाणी स्थापन करतोय.
निश्चितच एकीकडे पेपरलेस सुद्धा आहे, दुसरीकडे जिल्हास्तरीयवरती सुद्धा अशा प्रकारे आता हे कक्ष काम करणार, दुसरीकडे चॅरिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सुद्धा रुग्णांना ही मदत पोहोचवली जाणार आहे. नेमका हा प्रकार काय आहे, नेमकं कशा प्रकारे ही मदत पोहोचणार आहे?
खरं तर धर्मदाय रुग्णालय म्हणजे आपल्याला माहीत असेल की जे रुग्णालयांनी शासकीय नाममात्र किंवा लीजवर जागा घेतल्या असतील किंवा काही रुग्णालय ट्रस्टच्या अंतर्गत रजिस्टर असतील, अशा रुग्णालयांना निर्धन आणि दुर्बल घटकासाठी 2006ला माननीय उच्च न्यायालयाने एक योजना फ्रेम केली होती आणि IPF fund त्या ठिकाणी असायचा, त्याच्या माध्यमातून ह्या रुग्णांवर उपचार करायचे. परंतु 2006 पासनं याचं एक्झिक्युशन मॉनिटरिंग आपण रुग्णालयाच्या अंगावरच ठेवलं होतं आणि विधी व न्याय विभाग मंत्री म्हणून ज्याला देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, तर काही रुग्णालय आणि रुग्ण या दोघांकडनं काही कंप्लेंट्स या ठिकाणी यायच्या आणि त्याच्या माध्यमातून मग असं ठरलं, प्रधान सचिव विधी व न्याय विभाग, धर्मदाय आयुक्त आणि माननीय विधी न्याय मंत्री म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असताना असं ठरलं की उच्च न्यायालयाकडे काही पिटिशन या ठिकाणी गेल्या होत्या आणि काही योजनामध्ये बदल करायचे असेल तर माननीय उच्च न्यायालयाकडे या ठिकाणी त्यांचं मत विचारात घेऊन मग योजनेमध्ये बदल करावा लागत होता. मग त्यावेळेला त्यांनी माननीय उच्च न्यायालयाने काही डायरेक्शन दिले आणि त्यानुसार 31 ऑक्टोबर 2023ला विधी न्याय विभाग मंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजींनी या ठिकाणी एक सेंट्रलाइज मॉनिटरिंग आणि एक्झिक्युशन सेल या ठिकाणी स्थापन केला, ज्यामध्ये ऑनलाईन प्रणाली आपण केली आणि टोल फ्री नंबर केला की जे 13,000 बेड ह्या 456 रुग्णालयामध्ये 20% राखीव असायचे, त्यांचं एज्युकेशन आणि मॉनिटरिंग कसं पारदर्शीपणानं होईल आणि त्यानुसार मग रुग्ण त्या ठिकाणी हॉस्पिटलला जायचा, त्यांनी अर्ज करणे आणि मग तो त्यांनी जे डॉक्युमेंट दिलेत, उत्पन्न दाखला किंवा त्यांचे इन्कम असेल, ते व्हेरीफाय शासन स्तरावर करून मग त्यांना मान्यता देऊन मग रुग्णांना उपचार होणे, अशा प्रकारे हे धर्मदाय रुग्णालय विषयातलं मदत या ठिकाणी व्हायची. आता माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे विधी न्याय विभाग असल्यामुळे मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष हे दोघेही एकत्र करण्यात आले आणि ऑलरेडी धर्मदाय रुग्णालयाच्या याच्यात ऑनलाईन प्रणाली सुरू झालेली आहे आणि तशीच मुख्यमंत्री सहायता निधीसाठी सुद्धा आपण पेपरलेस करता येईल का, कारण 3000 हॉस्पिटल या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अंगीकृत आहेत. या सर्व रुग्णालयांचा डाटा ठेवणं, त्यांचे इन्स्पेक्शन करणं, त्यांच्या सर्व गोष्टी या करणं आणि पेशंटला, रुग्णांना सहजता उपलब्ध होणं, यासाठी आपण ह्या दोघी प्रकारच्या व्यवस्था, मुख्यमंत्री सहायता निधी पण आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष पण, दोघी पेपरलेस या ठिकाणी कसं एकमेकाला जोडता येईल आणि ते काम कसं करता येईल असं माननीय देवेंद्रजींच्या विचारात आहे.
निश्चितच सर, एक शेवटचा प्रश्न. ज्या प्रकारे आपण पाहतो की खाजगी क्षेत्रामध्ये मेडिकल इन्शुरन्स असतं, सरकारी आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष असणार आहे, दोघांमधला फरक साम्य आहे का? आणि जर असं जर पाहायला गेलं तर एकीकडे मेडिकल इन्शुरन्स असतं, रुग्णालयात जातात त्यावेळेला त्यांना मेडिकल इन्शुरन्स आहे का असं विचारलं जातं, मात्र आता हे कक्ष असणार आहे, या कक्षातून ज्या प्रकारे मेडिकल इन्शुरन्सचाच हा भाग असणार आहे का आणि साधारणतः याची मदत कशी घ्यायची हे तुम्ही सांगितलंच आहे, मात्र नागरिकांना तुम्ही नेमकं कशा प्रकारे आव्हान कराल?
सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वाचं या ठिकाणी आव्हान एक करतो, कारण आपल्या राज्याला आपल्याला माहीत असेल लोकाभिमुख निर्णय घेणारा नेता या ठिकाणी मुख्यमंत्री झालेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की माननीय देवेंद्रजी या दोघी योजनांचं, म्हणजे धर्मदाय योजना होती होती पण त्याच्यावर कोणीच लक्ष नव्हतं. 31 ऑक्टोबरला 2023ला यांनी हा एक GR आणि सेल करून त्याच्यावर एक सेंट्रलाइज मॉनिटरिंग करायचं काम सुद्धा केलं आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी सुद्धा स्थापन करायचं काम जे केलं असेल ते माननीय देवेंद्रजींनीच केलं. असं असताना त्यांचं एकच लक्ष आहे की Maharashtra च्या माझ्या जनतेला पैशाच्या अभावी आणि कोणत्याही मोठ्यात मोठा आजार असेल तो पैशाच्या अभावी त्याच्या अंगावर ओढवणं आणि त्याला कुठे भटकू नये म्हणून आम्ही एक टोल फ्री नंबर सुद्धा या ठिकाणी स्थापन करतोय की सहज त्यांना अवतीभोवती त्यांच्या कोणत्या योजनेमध्ये, त्यांच्या आजारानुसार कोणत्या योजनेमध्ये कोणतं रुग्णालय, काय डॉक्युमेंट लागेल आणि पुढे कशी त्याची ट्रीटमेंट होणार अशासाठी पण असेल आणि त्याला काही अडचण आली तर या ठिकाणी संपर्कही करता येईल, अशा प्रकारे ते आपण करतोय. आणि तुम्ही एक विचारलं की आपण इन्शुरन्स टाईप हे असेल का, तर जो पेशंट आता माननीय देवेंद्रजींनी तर आता सांगितलंय, कारण आतापर्यंत आपण जुन्या पद्धती 20 प्रकारचे आजार आणि काही अंगीकृत रुग्णालय असं करतोय. आता देवेंद्रजींनी आम्हाला डायरेक्ट आदेश दिलाय की हॉस्पिटल वाईज जे आजार लोकांना शक्य नाही, कोणत्या योजनेवर बसत नाही, त्यांचं रुग्णालयाबरोबर संपर्क करून एखादी दाता आणि CMRF यांचं तिघांचं समन्वय करून MOU करून त्या रुग्णांची आता पुढे चालून एक सॉफ्टवेअरमध्ये असेल की हॉस्पिटल वाईज प्रोसिजर फिक्स होणार, म्हणजे आजाराची लिमिटेशन उडेल आणि पैशाची लिमिटेशन पण उडणार. आलेला प्रत्येक पेशंट जो खरं गरीब, निर्धन आणि दुर्बल आहे त्याला मोफत किंवा सवलती दरात कसं उपचार देता येईल हे असं आपण करतोय. आणि पंचतारांकित रुग्णालयापासून सर्व रुग्णालय आता या ठिकाणी पुढे येत आहेत. म्हणजे आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतो की धर्मदाय रुग्णालयाचं सेल उभं केल्यानंतर ज्याच्याकडे खरंच आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस अशा 7 स्टार रुग्णालयामध्ये जायला सुद्धा जरूरत नाही, कारण पैसा आणि ज्या पद्धतीने त्यांनी तो खर्च केलेला असतो त्या पद्धतीने एक्सपर्ट त्या ठिकाणी असतात आणि तो लाखाचा खर्च येतो. परंतु धर्मदाय रुग्णालयाच्या मार्फत आज ज्याच्याकडे खरं पैसा नाही तो या ठिकाणी येतो आणि लाखो रुपयाचे उपचार या ठिकाणी फ्री होत आहेत. मी जसं सांगितलं की 8 दिवसापूर्वी बॉम्बे हॉस्पिटल असेल, त्या ठिकाणी किडनी ट्रान्सप्लांट असेल, ब्रीच कँडी असेल, सर्व रुग्णालय हिंदुजापासून सर्व कोकिलाबेनपासून बोन मॅरो ट्रान्सप्लांट असतील, आज सहजतेनं सर्व रुग्णालयांमध्ये आपण जो व्यक्ती सर्वसामान्य आहेत त्याला खरंच नाहीये अशा लोकांना त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलं आहे. कारण ते विधी न्याय विभाग मंत्री असताना हा सेल उभा केला आहे. आणि आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये सुद्धा त्यांचा आदेश आहे की जास्तीत जास्त रुग्णालय कसे समाविष्ट करता येईल आणि प्रोसिजर कशी वाढवता येईल, त्या रुग्णांना पैसा कसा लागू शकणार नाही, तशा त्या पद्धतीने दाते, मुख्यमंत्री सहायता निधी आणि रुग्णालय तिघी समन्वय म्हणून कसं करता येईल हे सुद्धा आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे जेणेकरून रुग्णांना माफक दरात किंवा मोफतमध्ये उपचार कसे उपलब्ध करून देता येईल याची आपण या ठिकाणी रचना लावतोय.
निश्चितच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर आपण एकंदरीत पाहायला गेलं तर आता गरजू आणि गरीब लोकांसाठी ज्या प्रकारे रुग्णालयामध्ये आपण जातो तेव्हा अनेक उपचार हे परवडणाऱ्या दरात नसतात. मात्र आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष या निधीच्या माध्यमातून आपल्याला एकंदरीत रुग्ण जे गोरगरीब आहेत त्यांना मदत जी आहे ती पोहोचणार आहेत आणि स्वस्त दरात किंवा मोफत पद्धतीने या सगळ्या रुग्णांवरती उपचार सुद्धा होणार आहेत. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.